मराठा आरक्षणाने महायुती सरकारचा पारदर्शी प्रामाणिकपणा सिद्ध, भाजप खासदार संजयकाका पाटील यांचं प्रतिपादन. राज्यातील मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण देणारे विधेयक आज महाराष्ट्र विधिमंडळात मंजूर करण्यात आलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कायदेशीर बाबींची संपूर्ण पूर्तता करून व ओबीसी आरक्षणास कोणताही धक्का न लावता मराठा समाजास आरक्षण देण्याचं आश्वासन पूर्ण करून मराठा समाजास न्याय मिळवून दिल्याबद्दल भाजप खासदार संजयकाका पाटील यांनी महायुती सरकारचं अभिनंदन केलं. हे विधेयक एकमतानं मंजूर करून सर्व सदस्यांनी विधिमंडळाच्या उज्ज्वल परंपरेचं पालन केलं. जनतेच्या जाणीवांबाबत सरकार संवेदनशील असल्याचा हा पुरावा असून गेल्या अनेक वर्षांपासून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने मराठा आरक्षणाबाबत तसेच राज्यातील सर्वसामान्य जनता केंद्रस्थानी ठेवूनच अनेक निर्णय घेतले. जनतेला दिलेल्या आश्वासनाची संवेदनशीलपणे पूर्तता केली हे सिद्ध झालं, असं ते म्हणाले. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीस न्याय देण्यासाठी मागासवर्ग आयोगाने सुद्धा प्रचंड परिश्रम करून वेळेत यासाठीचं सर्वेक्षण पूर्ण केलं. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणे हीच युती सरकारची प्राथमिकता होती. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनेही आरक्षणाच्या आश्वासनाची पूर्तता केली होती, पण उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळे ते न्यायालयात टिकू शकलं नाही. या काळात मराठा समाजाने आरक्षणाबाबतच्या प्रश्नावर घेतलेली संयमी भूमिका कौतुकास्पद असून या समाजाने महायुती सरकारला सामंजस्याने सहकार्य केल्यामुळेच आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावता आला. राज्यातील सामाजिक सामंजस्याचा हा पायंडा महाराष्ट्राने जपला, असंही ते म्हणाले. मराठा समाजास आरक्षण देताना ओबीसी किंवा अन्य कोणत्याही घटकाचं आरक्षण हिसकावून ते अन्य कुणाला दिलं जाणार नाही व कोणावरही अन्याय होणार नाही, हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द महायुती सरकारने पाळला. गेल्या काही महिन्यांपासून आरक्षणाच्या प्रश्नावर मराठा समाज न्याय देण्यासाठी महायुती सरकारवर व संबंधित यंत्रणांनी पारदर्शकपणाने प्रामाणिक प्रयत्न केले. राज्यातील सर्व समाज घटकांना न्याय देण्याच्या सेवाभावी वृत्तीने व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या न्यायनीतीमुळे महायुती सरकार हे खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी सरकार ठरलं, अशा शब्दात खासदार पाटील यांनी सरकारच्या प्रयत्नांची प्रशंसा केली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.